AMBERNATHच्या रिलायन्स व्हिक्टोरिया अपार्टमेंट परिसरात एक धक्कादायक घटना घडली आहे. मॉन्टी बरोटिया या व्यक्तीने अर्चना राजकुमार जगताप यांना धमकी देत त्यांच्या कुटुंबाला जिवंत ठार मारण्याची धमकी दिली. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचा अवमान करण्यात आलाय. AMBERNATH Shivajinagar पोलिसांनी ॲट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत मॉन्टी बरोटिया आणि इतर सहकाऱ्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेमुळे शहरात एकच खळबळ उडाली असून सर्व आरोपी फरार आहेत. पोलीस त्यांचा शोध घेत आहेत. अर्चना जगताप यांनी मॉन्टी बटोरिया यांना अकरा महिन्याच्या भाडे करारावर रूम दिली होती. भाडेकरूंचा करार तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी समाप्त झाल्याने अर्चना जगताप यांनी वारंवार त्यांना रूम खाली करण्यास सांगितले. नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी उर्मिला जगताप, अर्चना जगताप आणि त्यांची आई त्यांना समजवण्यासाठी गेल्या असताना मॉन्टीने त्यांना जीवे ठार मारण्याची धमकी दिली. दुसऱ्या दिवशी मॉन्टी बरोटिया यांनी त्यांच्या सहकार्यांनी अर्चना जगताप यांना घरात घुसून मारहाण केली. त्यांचा पंधरा वर्षाचा मुलगा गौरव यालाही बेदम मारहाण करण्यात आली. घरातील सामानाची तोडफोड करण्यात आली आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमांचीही तोडफोड करण्यात आली. या घटनेनंतर जगताप कुटुंब भयभीत झाले असून त्यांनी न्याय मागण्यासाठी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. मात्र त्यांना उशिरापर्यंत पोलीस ठाण्यात बसवून ठेवण्यात आले. वरिष्ठ पोलीस निरीक्षक रमेश पाटील यांनी त्यांना परत घरी जाण्यास सांगितले असे आरोप पीडित कुटुंब करत आहे. या घटनेची माहिती मिळताच पालेगाव बुद्धिस्ट फोरमचे पदाधिकारी आणि सामाजिक संघटनांनी पुढाकार घेतला. त्यांनी आरोपींवर गुन्हा दाखल करून त्वरित अटक करण्याची मागणी केली. अन्यथा आंबेडकरी समाजाच्या वतीने महाराष्ट्रभर जनआंदोलन करण्याचा इशारा देण्यात आलाय. अखेर आंबेडकरी समाजाच्या आक्रमकतेमुळे शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास शिवाजीनगर पोलीस करत आहे.
अ, माझं घर आहे ते भाडेतत्वावर जानेवारीपासून ते नोव्हेंबरपर्यंत मॉन्टी बरोडिया या इसमाला आणि त्याचा परिवार यांना देण्यात आलं होतं. ते अग्रीमेंट जे आहे करार तो तीस नोव्हेंबरला संपला होता. त्या बाबतीत त्याला घर खाली करायला सांगण्यात आलं होतं. तरीही त्याने घर खाली न केल्यामुळे आणि फोनवर उलटं सुलटं बोलल्याने मी, माझी बहीण आणि मम्मी त्याच्या घरी त्याला समजवण्यासाठी गेलो होतो की तू घर आहे ते खाली कर म्हणून. पण त्याच्यानंतर तो दारूच्या नशेमध्ये होता. त्याने आम्हाला शिव्या द्यायला सुरुवात केली. माझ्या बहिणीला घाणेरड्या घाणेरड्या शिव्या देऊन त्याची बायको माझ्या बहिणीच्या अंगावर सुटली. तिने माझ्या बहिणीला मारझोड केली आहे. त्याच्यानंतर जेव्हा आम्ही लिगल ॲक्शन घेणार होतो, लिगल ॲक्शनसाठी आम्ही बसलो होतो. घरामध्ये हिच्याही आणि हिचे दोन अल्पवयीन मुलं होते.
ते सगळे संधी साधून पंधरा ते वीस लेडीज आणि पाच ते सहा जेंट्स तिच्या घरामध्ये घुसलेत. तिला तिच्यावर मारहाण केली आहे, तिला लातांनी बुक्क्यांनी तिच्या घरामधल्या वस्तू फोडून टाकल्यात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचा फोटो आहे त्यांनी तोडून टाकलेत, पायाखाली तुडवलाय, घरातल्या वस्तू तुडवल्या, तिच्या मुलाचा गळा दाबण्यात आलाय. हे सगळं झाल्यानंतर आम्ही जेव्हा एकशे बाराला कॉल केलाय, पोलीस तिथे आलेत, पंचनामा केला गेलाय, आम्हाला घेऊन आलेत, माझ्या वहिनीचं एम एल सी झालंय. त्याच्यानंतरही आतापर्यंत आमची तक्रार नोंदवण्यात आली नव्हती. आम्हाला सगळेजण प्रेशराईज करत होते की तुम्ही लोक सॉर्ट करून घ्या, तुम्ही लोक इथेच मिटवा, तुमचं जे काही आहे ते तुम्ही इथेच नुकसान भरपाई घेऊन घ्या. आणि आमच्या तक्रारीला कोणीही दाद देत नव्हतं. इथे ज्या एक महिला पोलीस मित्र आहेत त्या आम्हाला आमची बाजू ऐकूनच घेत नव्हत्या. तुम्ही दोघी खोटारड्या आहेत, तरी आमच्याकडे पूर्ण सीसीटीव्ही फुटेज आहे, आमच्याकडे जे काही त्यांनी केलेलं आहे त्याचा पाठपुरावा आहे. आम्हाला पोलीस प्रोटेक्शन हवंय, माझ्या बहिणीला न्याय हवाय. तिच्या मुलाला त्यांनी दाबलंय, तिच्या मुलाला त्यांनी घाबरवलंय की तुझ्यावर केस होणार, तुझ्या स्कूलमध्ये जाणार पोलीस, तुझं शिक्षण नाही होणार, तुला क-, क-, रोज पोलिसांच्या इथे येऊन बसावं लागेल. हा सगळा दबाव टाकून तिला दाबण्याचा प्रयत्न केलाय. आज चौथा दिवस उगवलाय. सगळेजण जेव्हा आमच्यासोबत जमलेत तेव्हा समाज बांधव, तेव्हा आज आमची केस नोंदवण्यात आली आहे, आज एफ आय आर रजिस्टर केली आहे. आता याच्यानंतर आम्हाला पु-, पुढे व्यवस्थित ए सी पी सरांनी जे काही आहे ते इन्व्हेस्टिगेशन करून आम्हाला न्याय भेटावा हीच आमची विनंती.
प्रकार असा घडलाय की नऊ तारखेला माझ्यावर प्राणघातक हल्ला झाला. माझ्या घरात घुसून पंधरा ते वीस लेडीजनी मला खूप मारलं जोरजोरात आणि बाबासाहेबांचा फोटो, शिवाजी महाराजांची प्रतिमा त्यांनी फोडून टाकली आणि तू खालच्या जातीची महारी असा शब्द त्यांनी यूज केला माझ्यासाठी. ती नऊ तारखेपासून तर आजची बारा तारख आली, चार दिवस झाले आम्ही वेड्यासारखे इथे पोलीस स्टेशनच्या इथे चक्रा मारतोय, पण आमची कोणी इथे दखल घेतली नाही, कोणी आमची तक्रार नोंदली नाही. आम्हाला वेड्यामध्ये काढले आणि सांगितलं की सॉर्ट आउट करून घ्या म्हणून तुम्ही असं, आणि माझ्या मुलालाही धमकवण्यात आले. पोलिसांकडून मला कसलीच मदत नाही मिळाली. मला बुद्धिस्ट फोरमच्या लोकांनी हेल्प केली, त्यांनी येऊन इथे म्हणजे माझ्यासोबत ते उभे राहिले. त्याच्यानंतर इथे गुन्हा त्याच्यावर दाखल झालेला आहे. गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलिसांना एसीपी कडे हे एफ आर आय जाणार, त्याच्यानंतर पुढचा पंचनामा वगैरे करतील. नऊ दहा लेडीज होत्या, त्याच्यानंतर पाच जेंट्स होते आणि ज्याला रूम आम्ही रेंटने दिल्या ते नवरा बायको, त्यांची आई आणि त्याचा भाऊ होता. हे सगळेजण मला मारायला प्लॅनिंग करून आले होते. आधी इथे एन सी नोंदली, एन सी नोंदल्यानंतर त्या लोकांनी घरी कोणी नव्हते, म्हणजे बघितलं त्यांनी की हिचा नवरा पण नाही, हिची फॅमिली नाही, असं मला एकटे साधून त्यांनी सगळ्यांनी घरामधून मला मारलं. न्याय मिळाला पाहिजे. माझ्यासोबत ज्या घडल्या, एक लेडीज सोबत जे घडलेल्या गोष्टी त्याचा तुम्ही विचार करा आणि मला याच्यापुढे पोलीस प्रोटेक्शन पाहिजे, कारण मला त्यांच्यापासून जीवे मारण्याची त्यांनी धमकी दिलेली मला.
शिवाजीनगर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये पालेगावच्या जवळ एका सोसायटीमध्ये भाडेकरू आणि घरमालक यांच्यामध्ये वाद होऊन त्यामध्ये ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल झालेला आहे. त्यामध्ये जवळजवळ भाडेकरू आणि त्यांचे कुटुंबीय आणि इतर आठ ते नऊ लोक यांच्या विरोधात फिर्यादीने तक्रार दिलेली आहे. त्या अनुषंगाने गुन्हा दाखल आहे. सध्या तरी आमच्या रेकॉर्डवर तसं काही मिळत नाही आहे, परंतु आम्ही त्याचा त्या अनुषंगाने रेकॉर्ड चेक करत आहोत.